हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि आज पाहू शकता माझी सकाळ झालेली आहे ट्रेनमध्ये, कारण आमचा हैदराबादचा प्रवास अजून चालूच आहे. तर काल रात्री आम्ही बसलेलो आणि आता सकाळचे ना 11:30 11 होऊन गेलेले आहेत आणि थोड्या वेळातच ना स्टेशन येणार आहे. त्याच्या आधी आम्ही सगळ्यांनी नाश्ता करून घेतला आणि ट्रेनमध्ये खाण्यापिण्याची ना मजाच वेगळी असते. सगळ्यांनी काही ना काही आणलेलं होतं, मस्तपैकी सगळे एन्जॉय करत होतो. आता 40 जण म्हटल्यानंतर सगळ्यांकडे काही ना काही असणारच. आणि खरंच हा ट्रेनचा प्रवास जो होता ना तो धमाल आणि मस्तच झाला. त्यानंतर 12 साडेबाराच्या दरम्यान आम्ही इथे येऊन पोहोचलेलो आहोत. तर हे आहे बेगमपेठ. तर या स्टेशनला आम्ही उतरलो. ॲक्च्युली हैदराबाद जे आहे ना ते इथून एक 10 किलोमीटर पुढे आहे, त्यामुळे ना आम्ही आधीच उतरलो, कारण इथून जे हॉलचं लोकेशन आहे ते जवळ आहे, त्यामुळे आम्हाला इथे उतरावं लागलं. सो ठीक आहे, जाताना पाहूया, जर जमलं ना तर आपण हैदराबाद स्टेशनला नक्कीच जाऊया, म्हणजे हैदराबाद सिटी पाहायला मिळेल. सो इथे आम्ही सगळे उतरलेलो आहोत आणि ना आता आम्ही इथे गाडीची वाट बघतोय, म्हणजे घरी नेण्यासाठी आम्हाला गाडी येणार आहे. आणि सामान तर एवढं आहे ना सगळ्यांचं मिळून, बापरे. आणि इथे ना सगळे आता वेटिंग करत होतो. तर इथे ना आता आम्ही तर मुंबईहून एवढे 40 जण आलेलो आहोत, पण त्याचबरोबर सोलापूरहून, त्यानंतर गदग, हुबळी इथून सगळीकडून सुद्धा आलेली आहेत सगळे पाहुणे. आणि मामी आहेत ना त्यांच्याच मुलाचं लग्न आहे, तर मामीचे माहेरचे पण आलेले आहेत. त्या मला सगळ्यांचे इंट्रोडक्शन करून देत होत्या. तसं तर मी सगळ्यांना ओळखते, पण खूप वर्षानंतर आता भेटते ना, म्हणून जरा पुन्हा ओळख करून घेतली. आणि इथे ना आता आम्ही सगळ्यांनी विचार केला की चला स्टेशनवर आहोत तर एखादा मस्त असं रील वगैरे बनवूया, कारण आता जमाना रीलचा आहे म्हटल्यानंतर एखादा रील तरी पाहिजेच. तर इथे नवरदेव स्वतःच मस्त एकदम असं स्पॉन्टेनियस होऊन उभा आहे सगळ्यांबरोबर रील करण्यासाठी. आणि खरंच महिलांची तर रील तुम्ही पाहिलेलीच असेल, पण आमचे जेंट्स पण काही कमी नव्हते, त्यांनी पण खूप छान रील केली.
चला सगळे आता आम्ही इथे उतरलेलो आहोत आणि गाडी सामान नेण्यासाठी आलेली आहे. दुसरी गाडी येईल त्याच्यातून आम्ही सगळे जाऊ. तर इथून एक थोडा एक तास अंतरावरती हॉलचं सगळं आहे सेटअप, तिथे जायचंय.
तर बेगमपेठहून ना आता आमची गाडीची निघालेली होती. तर इथे सगळे रस्ते पाहून ना असं वाटतच नव्हतं की मी मुंबईच्या बाहेर आहे. पण हो, वन थिंग is की इथे ट्रॅफिक मात्र तेवढं नव्हतं, अगदी गाडी छान चाललेली होती आणि मेट्रो वगैरे पण इथे झालेले आहेत. आणि एक अर्ध्या पाऊण तासानंतर आम्ही इथे येऊन पोहोचलेलो आहोत. तर आम्हाला सगळ्यांना थांबवण्यासाठी ना इथे खूप सुंदर असं लॉज घेतलेलं आहे आणि हा एरिया पण ना खूप सुंदर आणि छान होता. आणि पाहू शकता घराबाहेर मस्त एकदम छानशी रांगोळी काढलेली आहे, हे सगळ्यात छान आकर्षण आहे इथलं.
सो चला फायनली आम्ही आता इथे रूममध्ये आलेलो आहोत.
तर इथे ना विंडोच्या बाहेर मस्त कैरीचं एक झाड होतं आणि त्याच्यामध्ये एवढ्या कैऱ्या होत्या, तर नाही म्हणता म्हणता 2 कैऱ्या हाती लागल्या आणि त्या मस्त ना आम्ही सगळ्या म्हणजे मुलांनीच मिळून काढलेल्या आहेत. आणि इथे ना आता छान निवांत चाललंय. त्यानंतर मग कैरीना सगळ्यांना मी कापून दिली आणि आंबट कैरी सगळ्यांनी एवढ्या मजेने खाल्ली, बापरे. म्हणजे मी तरी कैरी तेवढी आवडीने खात नाही, पण ह्यांना पाहून ना माझे दात शिवशिवत होते. सो त्यानंतर आम्ही सगळे आलेलो आहोत जेवायला आणि यानंतर मग थोडा आराम करून तयार होऊन आम्हाला सगळ्यांना निघायचं आहे हॉलकडे, कारण संध्याकाळचा कार्यक्रम आहे.
हॅलो, गुड इव्हनिंग सर्वांना. तर चला आता आपण इथे आहोत हैदराबादपासून थोड्या लांबवर आहे बेगमपेठ. तर बेगमपेठला आम्ही उतरलो आणि तिथून मग आम्ही आता इथे आलेलो आहोत. तर इथे आता राजेशचा साखरपुडा, त्याच्यानंतर आमच्या इकडे गणपान म्हणतात ते, आणि अजून एक हळद नंतर असे सगळे कार्यक्रम असणार आहे. बेगमपेठ. ए काय बोलला हॉलचं नाव? अनुपुरम. हां, तर त्या अनुपुरम हॉलमध्ये जायचं आहे. सो ना ॲक्च्युली आपल्याला नवीन ठिकाणी आल्यावरती काही कळत नाही. आता इथे त्याने सांगितलंय की नाही, त्याने सांगितलंय की मॅप करा ओपन आणि बस सावजी आहेत इकडून ह्या, चला ते इथून जायचं आहे. सो न्यू प्लेस आहे आणि आता ना संध्याकाळचे मला वाटतं 7-7:30 झालेत, एकदम अंधार आहे आणि इथे ना वातावरण जे आहे ते अगदी ढगाळ झालेलं आहे, गार हवा सुटली आहे, तर खूप छान वाटतंय. सो चला आता आम्ही हॉलमध्ये जाऊ, मग तेव्हा मी कंटिन्यू करते. आणि हे पहा माझ्या सगळ्या नंदा आहेत, <laughs> त्या आपण तयार होऊन निघाल्यात. अजून भरपूर जण यायची आहेत मागून. सो जसं जसं तयार होतोय ना तसे आम्ही पुढे निघालेलो आहोत. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि पाहू शकता अगदी शांतता आणि नम्रता पुढे चाललेली आहे, कारण ती आम्हाला दाखवणार आहे मार्ग कुठे आहे. आणि नमाने मला आता फोटो काढायला सांगितलंय. हां, छान.
तर थोडंच पुढे गेल्यानंतर ना इथे मस्त एक हॉल होता आणि अगदी छान सजवलेला आहे ना, ते पाहून आम्ही गेलो. पण तिथे नावं जी लिहिलेली होती म्हणजे ब्राईड आणि ब्राईड ग्रूमची ती वेगळी होती, त्यामुळे थोडा प्रश्न पडला. मग फायनली ना इथे एक माणूस दिसला, त्याला विचारून घेतलं तेव्हा कळलं की हा हॉल वेगळा आहे.
आता परत नम्रता एका हॉलमध्ये जाते आणि हा फायनली आमचाच हॉल आहे. सो खूप सुंदर इथे पण ना एंट्रन्स खूपच सुंदर सजवलेला आहे.
आणि इथे मला वाटतं फोटो सेशन चालू आहे नवरीचा. आणि ना आमची गंमत काय झाली माहिती आहे, आम्ही त्या दुसऱ्या हॉलमध्ये जात होतो, म्हटलं दुसऱ्यांचं नाव लिहिलेलं कसं आहे म्हणून जरा इन्क्वायरी केली. तर इथे पहा, <laughs> आणि तिथे आम्ही छान फोटो पण काढले बाहेर उभं राहून. हे पहा, इथे ताई आधीच येऊन बसली आहे सगळ्यांना रिसीव्ह करायला. सुंदर सजवलंय. चला तुम्हाला आधी ते दाखवते मी. हे पहा, इथे होणार आहे हळदी कार्यक्रम. सो खूप सुंदर सजावट केलेली आहे. वा, आता थोड्या वेळात राजेश आणि स्नेहा दोघं पण येतील, पण आधी दुसरे कार्यक्रम होणार आणि त्याच्यानंतर मग हळदीचा कार्यक्रम.
हॉल ना खरंच एकदम जबरदस्त आहे. म्हणजे पुढे फ्रंटला तर तेवढं एंट्रन्स आहेच, पण साईडला सुद्धा ना एवढं सुंदर केलेलं आहे, जसं मी तुम्हाला दाखवलं हळदीची जागा.
आओ चलो आपण आएंगा तीन किलो
तर कसं आहे की हे लग्न मुलीच्या इथे केलं जाते, त्यामुळे आता नवरदेवाची जेवढी मंडळी आम्ही आलेलो आहोत ना, सगळ्यांना हळद कुंकू लावला, त्यानंतर साखर वगैरे देऊन सगळ्यांचं स्वागत केलं. मस्त नाचत गाजत होणाऱ्या नवरदेवाचं छानपैकी स्वागत झालं. आणि इथे ना आम्ही आता रूम मध्ये आलेलो आहोत आणि या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या नवरीकडे द्यायच्या आहेत, तर त्या सगळ्या काढून घेतल्या आणि खूप छान असं सजवून ठेवलेलं, म्हणजे बघायला सुद्धा ते खूप आकर्षित आणि छान वाटत होतं.
तर आता फायनली ना इथे स्टेजवर नवरदेव आणि नवरी दोघांना सुद्धा आणून मग मुलीकडून ज्या वस्तू म्हणजे उपहार म्हणून नवरीला देणार आहेत त्या मुलीला देत होते आणि ज्या वस्तू मुलासाठी उपहार म्हणून आणलेल्या आहेत त्या मुलाला द्यायच्या, अशा प्रकारची ही विधी चालू होती. तर आमच्याकडे ना याला गणपान मागणं असं म्हणतात. सो इथे सगळ्या वस्तू तुम्ही बघता एवढ्या सुंदर आणि छान सजवलेल्या होत्या. तर आता मुलीला देऊन झाल्यानंतर आता मुलाला बसवलेलं आहे. आणि या सगळ्या विधींमध्ये ना मुलगा आणि मुलगी यांना सेपरेटली बसवलं जातं, एकत्र बसवत नाही. साखरपुड्याचं जे होतं ना विधी त्याच्यामध्ये मग एकत्र बसवलेलं असतं. तर असा हा पण कार्यक्रम खूप छान झाला.
चला, आता हळदीचा कार्यक्रम चालू होणार आहे आणि आम्ही सगळ्यांनी ना आता ड्रेस कपडे चेंज केलेले आहेत. हे बघा, येलो साड्या सगळ्यांनी नेसलेल्या आहेत, मस्त एकदम छान छान. आणि हे एक अख्खा ऑडमॅन आउट आहे. नाही, तुझा ड्रेस येलो मॅचिंग होतोय. तर चला, आणि आम्ही सगळ्यांनी गॉगल घातलेले आहेत. तर आता काहीतरी स्पेशल करायचं आहे, तुमच्याबरोबर मी शेअर करेन, दाखवेन. सो आता चाललो आहे आम्ही तिथे, हळदीचा कार्यक्रम चालू होतोय ना, तिथे जाऊया.
ਤੂੰ ਹੋ ਗਈ 1 2 2, ਓ ਕੁੜੀਏ what to do, ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ ਪਤੰਗਾਂ ਵਰਗੀ, ਤੂੰ ਐਵੇਂ ਉੱਡਦੀ, ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ।
का सावजी भारी नाचत दिसते.
गाणं तर एवढं धमाल झालं ना सगळ्यांचं. आणि त्यानंतर आता आम्ही सगळे मिळून चाललेलो आहोत स्टेजवर, कारण आता नवरा नवरी दोघांना सुद्धा हळद लावायची आहे. आणि हळदीचा कार्यक्रम म्हटला ना की खूपच धमाल असते. आणि दोघांनी सुद्धा ना म्हणजे राजेशने आणि स्नेहाने सुद्धा एवढा सुंदर डान्स केला, खूप छान झालं, सगळं काही व्यवस्थित पार पडलेलं आहे. आणि इथे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे दोघांचे हसरे चेहरे बघून ना एवढं मनाला छान वाटत होतं. ते दोघी तेवढेच हसरे होते.
तर मला खूप छान वाटलं हे सगळं बघून. आणि इथे आता मी सुद्धा त्यांना हळद लावते. खरं तर ना हळद चोळून चोळून लावताना ती अंगाला थोडीशी अशी जळजळते वगैरे, त्यामुळे ना मला खूप असं वाटत होतं की बाई मुलांना खूप त्रास होत असेल. बट मी लावताना विचारलं पण त्यांनी सांगितलं तसं नाही काही. आणि हळद लावताना ना मी पायाला हात लावलेला म्हणून स्नेहाने लगेच माझ्या पाया पडले. आणि हळद लावण्याची ना ही लाईन काही कमीच होत नव्हती, म्हणजे एकानंतर एक एकानंतर एक कोणी ना कोणी येतच होते. आणि आता दर्शन वगैरे आहेत ना सनी सुमित ते पण येऊन उभे आहेत, त्यांना पण हळद लावायची होती. आणि सगळ्यांनी ना मस्त एकदम पिवळे कपडे घातलेले आहेत, त्यामुळे हळदीचा कार्यक्रम जो असतो ना त्याचा एक लुकच वेगळा असतो. आणि सगळ्यात जास्त धमाल ना याच कार्यक्रमात येते असं तर मला वाटतंय. तर आमच्या सुमितच्या लग्नाच्या वेळेला पण खूप धमाल करायची आहे आणि त्याचे सगळे vlog तुमच्याबरोबर मी शेअर तर करणारच आहे. सो आता ना इथे सगळे गेलेले आहे, त्याच्यामध्ये अपूर्वा आमची नाहीये, त्यामुळे जरा असं खाली खाली वाटत होतं. तर ठीक आहे, पण आता तिची एक्झाम्स होते म्हणून ती आली नव्हती. तर आता इथे ना मुलांनी पण त्यांच्याबरोबर छान फोटो काढून घेतला. आणि आता शेवटी नवरदेवाचे वडील म्हणजे आमचे मामा, त्यांना पण हळद लावून घेतली. मामाच्या घरातलं ना राजेशचं म्हणजे शेवटचं लग्न. सर्व कार्यक्रम छान झाल्यानंतर आम्ही सगळे मिळून आता पुन्हा निघालेलो आहोत रूमकडे जायला.
सो चला आम्ही ना आता घरी येऊन पोचलो इथे रूमवरती. तर इथे आम्हाला रूम मिळालेले आहेत, खूप छान मस्त मोठे मोठे रूम आहेत. सो आता जायचे, सगळे चेंज करतायत. मी पण गाऊन घातला आणि आता जाऊनच ड्रेस पूर्ण क्लीन करायचा आहे, कारण का हळद अशीच आहे. सो छान मस्त झाला हळदीचा कार्यक्रम, एवढा मस्त मजा झाली. त्यानंतर ह्यांच्या रील्स पण ना बनवले सगळ्यांनी मिळून, मस्त झाले, ते पण मी शेअर केलेलेच आहेत, नक्की पहा. सो चला ब्लॉगचा शेवट करते, भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि हो, उद्या राजेशच्या लग्नाचा vlog येणार, तो नक्की पहा. Bye bye, good night.